शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारीपासून श्री कृष्णावेणी उत्सवास प्रारंभ होणार आहे. श्री कृष्णावेणी मातेच्या मूर्तीची सवाद्य मिरवणूक काढल्यानंतर विधिवत प्रतिष्ठापना करण्यात येईल. 10 दिवस चालणाऱ्या या उत्सवादरम्यान भाविकांना कृष्णावेणी मातेची ओटी भरता येणार आहे. दरम्यान उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह धार्मिक कार्यक्रमांच्या आयोजनामुळे दत्तभक्तांसह रसिकांना सांस्कृतिक कार्यक्रमांच्या पर्वणीचा आनंद घेता येणार आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवसंस्थान व कृष्णावेणी उत्सव मंडळाच्या वतीनं कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं असून मंदिराच्या उत्तर बाजूस मुख्य शामियानात हा उत्सव होणार आहे. शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, भक्तिगीत गायन, हार्मोनियम वादन, बासरी वादन, शाहिरी गायन, कीर्तन, प्रवचन अशी सांगीतिक मैफिली होणार आहेत. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित राजा काळे मुंबई, पंडित रूपक कुलकर्णी मुंबई, विदुषी मंजुषा पाटील कुलकर्णी पुणे, शिल्पा आठल्ये पुणे, ऋषिकेश बोडस सांगली, कृष्णा मुखेडकर बिदर, स्वरांगी मराठे काळे, शमिका भिडे मुंबई, कृष्णेंद्र वाडीकर हुबळी, योगेश रामदास, सारंग कुलकर्णी, सुधांशू कुलकर्णी बेळगाव, आचार्य शाहीर हेमंतराजे मावळे पुणे अशा दिग्गज कलाकारांची मांदियाळी असणार आहे. उत्सवात दररोज छत्रपती संभाजीनगर येथील कीर्तनकार प्रकाश बुवा मुळे यांचं विविध विषयावर कीर्तन होणार आहे. 20 फेब्रुवारी रोजी एकादशीनिमित्त श्रीसुक्त स्वाहाकार व मंत्रजागर करण्यात येईल. 24 फेब्रुवारी रोजी करवीर पीठाचे शंकराचार्य जगद्गुरू विद्यानृसिंह भारती यांचं आशीर्वचन होणार आहे. शरदबुवा घाग यांच्या कीर्तनानं उत्सवाची सांगता होणार आहे. मराठी S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.